आज काय स्पेशल? तर आज आहे स्पेशल कालव मसाला. तर आता आपण सुरुवात करूया कातणीच्या कालवाना. त्यासाठी आपण मीठ घेतलेलं आहे, मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट घरात केलेली आणि हिंग आणि हा देव मसाला. कांदा लसूण आपण तेलात भाजून घेतोय, त्यात हिंग टाकतोय. हिंग प्रत्येक गोष्टीत मी टाकते आणि तो टाकणं आवश्यक आहे. हळद, मसाला आणि देव मसाला. तसंच आपण हे किसलेलं खोबरं आहे ते घेतलेलं आहे, ते आता आपण घालूया त्यात. ओलं खोबरंच आहे हे, भाजून घेतलेलं नाही आहे, पण हे तेलात ना खूप छान परतून घ्यायचं. आणि आपण मीठ पण घातलेलं आहे. हे चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आणि ही कालवं ना मी नीट करून घेतलेली आहे. एखादा छोटासा खडकाचा तुकडा असू शकतो, त्या व्यवस्थित साफ करणं फार आवश्यक आहे, नाहीतर ती करप आहे ती आपल्याला लागू शकते गिळताना. एक एक बघा केवढं छान मोठं आहे हे बघा. हे आता आपण यात घालतोय. आता हे घातल्यावर छान परतून घ्यायचं आहे. त्याला कातणीचं अशासाठी म्हणतात की हे फक्त कातलेलं खोबरं आहे, त्याच्यावरती कुठचीही प्रोसेस आपण केलेली नाही आहे की खोबरं भाजा वाटा. आणि हे असं खूप छान लागतं, फक्त ते एकदम आपण सुक्कं करायचं. आणि यात आपण आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ही कालवं ना वाफेवरती छान शिजतात. आता आपण यावर झाकण ठेवलं आहे. हे बघा पाणी ठेवलेलं आहे, त्याने आतून पण पाणी सुटेल आणि ही वाफेवरती छान शिजून येतील. आता आपण झाकण काढूया. याला मोर दॅन सफिशियंट पाणी सुटलेलं आहे. यात पाणी किती असावं, याचा थिकनेस किती असावा, हे आपण कशासोबत खाणार किंवा आपली आवड काय आहे याच्यावरती अवलंबून आहे. मला ते अजून सुकं करायचं आहे, पण एवढं पण दाट छान वाटतं चपातीसोबत खायला. आणि आता आपण घालतोय कोथिंबीर. बघा ना किती छान वाटतंय आणि तितकीच त्याची चव पण छान असते. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.